नांदेड शहरापासून अगदी चार किलोमीटर अंतरावर असलेले पिंपळगाव महादेव या ठिकाणी nirdhar nashamukti Kendra आणि यांचे अध्यक्ष आदरणीय राम अय्यर यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून चालवत असलेले हे nasha mukti Kendra आहे. या ठिकाणी माजी आमदार भाई गुरुनाथरावजी कुरुडे साहेब व प्राध्यापक वैजनाथराव कुरुडे, आदरणीय सूर्यकांतरावजी कावळे सर व बहादरपुऱ्याचे तंटामुक्ती अध्यक्ष बळीराम पेटकर यांनी सदिच्छा भेट दिली आणि त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्या कार्याचा गुणगौरव केला.
काय बरं वाटायला का इथं येऊन राहिल्यानंतर? काही आपण घरी गेल्यावर आता सुधारणा करू, व्यवस्थित राहू, जीवन चांगलं होईल असं वाटायला लागलंय?
हो.
चला, म्हणजे या केंद्राचं यश झालंय असं म्हणायला हरकत नाही.
येस, हा, येस सर.
नांदेड जिल्ह्यात पहिली संस्था
इथं आल्यावर कधी दारूची आठवण आली काय?
नाही सर, नाही
हो, पहिली एकच आहे.
नाही, कधीच नाही.
नाही राग नाही.
राग येत असेल का दारू पित असतील हे लोक?
दुसरे एक लोह्याला काढले पण ते लोह्यापेक्षा इथेच
हां, आम्हाला राग येतो हे.
हा, तेच तुम्हाला राग यायला पाहिजे.
येतात जास्त. आहे.
का वेड्यासारखे लोक दारू पितात असं वाटलं पाहिजे तुम्हाला.
समोरचा दारू पिऊन आल्यावर आम्हाला राग येते. हा सर.
हा हा, तर मग ते काहीतरी अर्थ आहे. नाही तर महिनाभर इथून गेल्यानंतर पुन्हा पहिले पाळे पंचावन्न असं होणार नाही आता.
नाही होणार, नाही होणार,
ये रे माझे मागल्या आता नाही करणार.
नाही
इथून गेल्यावर सुधारणा तर होईलच.
होईल सर.
आपल्यासोबत आपल्या मित्रालाही सुधारणा करण्याचा प्रयत्न करा.
हा सर.
होत नसेल तर इथं पाठवा, तर हे काहीतरी तुम्ही आल्याचं सार्थक होईल.
हो सर. सार्थक होईल.
हा, मग तुमचं घर चांगलं राहील ना.
हो सर.
आपल्यामुळं घर उद्ध्वस्त व्हायला लागलेत, लेकरं बाळं नस नाहीसे व्हायला लागलेत, किती वाईट वाटते आता.
हा सर.
त्यावेळेला तुम्हाला काही वाटलं नसेल, इथं आल्यावर वाटत असेल घर काय आहे.
येतात का?
त्यांनी केलेला आहे. म्हणून निर्धान nirdhar व्यसनमुक्ती केंद्र असं या नावाने एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून आपलं कार्य करीत आहेत. तर त्यांच्याशी आपण या ठिकाणी संवाद साधूया. सर, आपण या या माध्यमातून इतरांना सुद्धा प्रेरणा देण्याचं काम करत आहात. तर या दारूपायी अनेक संसार या ठिकाणी उद्ध्वस्त झालेले आहेत. हे पाहून तुम्ही ही एक संस्था निर्माण केलात, तर याचा अनुभव आपल्याला या ठिकाणी काय आहे? सरकारचं काही अनुदान आहे का की काय आपण घरून करता? या माध्यमातून आपण या ठिकाणी आम्हाला दोन मिनिटं आपला वेळ या ठिकाणी द्यायचा आहे.
पत्रकार साहेब.
महोदय, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून आम्ही हे केंद्र चालवतो. आधी सांगवी भागामध्ये आम्ही सुरुवात केली होती विमानतळाच्या बाजूला, परंतु नागरिकांना बराच मानसिक त्रास होऊ लागला या केंद्रामुळं. कारण पिले पिलेले माणसं कधी व्यवस्थित येतात, नाही येतात, लेकरं बाळं राहतात गल्लीमध्ये, चांगले सज्जन माणसं राहतात. आणि कुजबूज सुरू झाल्यामुळे मी काय केलं, गावाच्या बाहेर नेलं पाहिजे त्या शोधात होतो मी. दोन हजार तेरा चौदाला हे केंद्र मी इथं आणलं. ही जागा विकत घेतली, फार स्वस्तात त्या काळात मिळाली मला. जवळपास अर्धा एकर जमीन, ही लांब पट्टी आहे, तुम्ही बघ खूप जागा आहे असं वाटतं, पण अर्धा एकरच आहे, लांब असल्यामुळे खूप लांब आहे. असं अवस्थेत आम्ही इथं चालू केलं. आणि इथं कसं आहे की इथं सगळे आपण होऊन इथं पेशंट येत नाहीत दारू सोडवायला,
आपण कसे येतील
हा, येत नाही
म्हणून त्यांचे घरचे लोक, मोठी माणसं, मामा, काका, बापा, आजोबा,
म्हणून तुमची
नातेवाईक.
कोणी नातेवाईक येतात.
प्रसिद्धी पाहिजे, तुमच्या संस्थेची प्रसिद्धी पाहिजे बरे.
हा, आता मौखिक झालेली आहे. आता मी बुलढाणाचं नाव सांगितलं मला, बुलढाणा येते, निजामाबाद आहे, आदिलाबाद आहे, इथलं हिंगोली आहे, वाशिम.
बरं
आता
आतापर्यंत आपण या ठिकाणी व्यसनमुक्तीच्या माध्यमातून किती लोक घडवण्याचं काम,
तीन साडेतीन हजार लोक व्यसनमुक्त झालेले आहेत जवळपास.
अभिनंदन आहे तुमचं. या ठिकाणी आप- दोन डॉक्टर का
हा, दोन डॉक्टर आहेत, दोन नर्सेस आहेत आणि जवळपास पंधराचा स्टाफ आहे, तीन चार काउन्सिलर आहेत, समुपदेशक एम एस डब्ल्यूवाले.
समुपदेशक.
हां, इथल्या महिला प्र प्रकल्प अधिकारी महिलाच आहेत, शालिनी खंडागळे मॅडम, आणि हे निळेकर म्हणून एक आहेत, जाधव म्हणून आहेत, हे काउन्सिलिंग करतात.
हम्म, हम्म.
बर,
तर हे हा हा
औषधाबरोबरच काउन्सिलिंग महत्त्वाचं आहे.
ते हा माहिती
हो हो
माइंड,
काउन्सिलिंग महत्वाचं आहे.
हो समुपदेश.
हां माइंड डेव्हलप करणं गरजेचं आहे, समुपदेश करणं गरजेचं आहे.
समुपदेशन.
हा, तर हे या ठिकाणचा पत्ता कोणता आहे तुमचा?
हे पिंपळगाव आसना नदीच्या कडेला पेट्रोल पंपाच्या समोर सा पिंपळगाव महादेव.
महादेव,
या ठिकाणी असा सविस्तर या ठिकाणी ॲड्रेससुद्धा या ठिकाणी साहेबांना सांगितलेला आहे.
पिंपळगाव महादेव.
ज्यांना कोणाला या ठिकाणी व्यसनमुक्त करण्यासाठी आपण या ठिकाणी यावं आणि आपलं व्यसनमुक्त करून आपलं जीवन हे व्यसनापासून मुक्त करण्याचा निर्धार या निर्धार व्यसनमुक्ती केंद्रातून आपण घ्यावं असे या ठिकाणी आव्हान या ठिकाणी या ट्रस्टीचे अध्यक्ष आदरणीय राम अय्यर सर या ठिकाणी करत आहेत. अभिनंदन आहे तुमचं. या ठिकाणी आपण सविस्तर माहिती या माध्यमातून आम्हाला दिलात.
विठ्ठल मंदिराचं सेवा करतात ते लोकं. हे काम करत असतील असं स्वप्नातही नव्हतं. मी ऐकलं होतं व्यसनमुक्ती केंद्र वगैरे बोर्ड बघितले होते, पण प्रत्यक्ष भेट देण्याची संधी इथे मिळाली. आनंद वाटला की असे खरोखरच संस्था आहेत, अशा संस्था ऐकलं ऐकलं होतं, वाचलं होतं, परंतु प्रत्यक्ष अय्यर साहेबांनी आम्हाला दाखवलं हे. आणि काही सुधारले माणसं लांब लांबून इथं लोक आलेले आहेत, त्यांच्या सुधारणा केली, ते ऐकून खूप आनंद वाटला. एक आमच्या गावचा माणूस पुण्याचं काम करतो, फार मोठं पुण्य आहे. आम्ही शिक्षणाचं काम करतो, मोफत शिक्षण देतो, ते पुण्य आहे, पण त्यापेक्षा हे काम मोठं आहे. एखाद्या घरातला चांगला मुलगा वेडा होतो, पागल होतो दारू पिऊन. माझ्या घरचं सांगतो मी, माझ्या मुलीचा मुलगा नातू इतका दारुडा झाला, हेडमास्तर होता, हेडमास्तर होता म्हणून दारू पिऊनच मेला अक्षरशः. आणि तारुण्यात मेला. जवानीमध्ये त्याला आम्ही बरंच केली, सगळं केलं, पण दारू सोडलं नाही त्यानं. दारूच्या निशेमध्ये दारूवरच मरून गेला. हेडमास्तर होता शाळेचा हेडमास्तर. तेव्हा असे चांगले माणसं सुद्धा बिघडतात. ती सुधारण्याची संधी अशा ठिकाणी मिळते, ही आनंदाची बाब आहे. ते ऐकलं होतं आम्ही, पण प्रत्यक्ष बघितलं आता. आणि तुम्ही लांब लांबून आलेले लोक आहात, तेव्हा तुम्हाला सांगायची गरज नाही. वैजनाथराव सांगितलं की आता तरी सुधारणा करा.